मित्रांनो, वाल्मीक कराड आणि बबन गीते यांच्यामधील संघर्ष काही नवा नाही. यांचा गँगवार तर सुरूच होता, मात्र यावेळेस बबन गीते यांच्या टोळीने थेट मुळावर घाव घातला आहे. यांनी यांचा मुख्य विरोधक वाल्मीक कराड यांना बीड कारागृहात हल्ला केला आहे. मित्रांनो, हा हल्ला कधी झाला आणि वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुले यांना किती मारहाण झाली आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, तरुण सरपंच बापू आंधळे यांच्या हत्येतील आरोपी महादेव गीते आणि वाल्मीक कराड यांना दोघांना एकाच जेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. मात्र बापू आंधळे यांच्या खुनाशी महादेव सम गीते यांचा काहीही संबंध नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि या प्रकरणात त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. याच गोष्टीचा राग धरून महादेव गीते यांनी वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावर मारहाण केली आहे. मित्रांनो, कितीही मोठा गँगस्टर असू द्या, जेलमध्ये शेरला सव्वा शेर भेटतच असतो. असंच काहीसं वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यासोबत झालं आहे. जो संघर्ष दाढी आणि चप्पलपासून सुरू झाला होता तो आता एकमेकांच्या जीव घेण्यापर्यंत पोहोचला आहे आणि जेल यासाठी उत्तम जागा आहे. मंडळी, तुम्ही अनेक पिक्चरमध्ये तर बघितलंच असेल, त्याच प्रकारे काहीशी घटना या ठिकाणी आज घडलेली आहे. मित्रांनो, वाल्मीक कराड आणि गीते गँगमधील एक आठवड्यापासून संघर्ष सुरू होता आणि महादेव गीते आणि संतोष आठवले हे एक आठवड्यापासून याच संधीची वाट बघत होते आणि त्यांनाच आज ती संधी भेटली आणि योग्य त्या टायमिंगला त्यांनी वाल्मीक कराड आणि सुदर्शन घुले यांच्यावर हल्ला केला. पण त्या हल्ल्यामध्ये जेलरने मध्यस्थी करून वाल्मीक कराड यांना वाचवलं. मित्रांनो, खतरे की घंटी अभी टली नाही अशीच काहीतरी परिस्थिती जेलमध्ये सध्या आहे. अजून खतरनाक मारहाण किंवा दुसरी कुठली बातमी जेलमधून यायची शक्यता आहे. अशी घ घटना आल्यास आश्चर्य वाटू देऊ नका असे सुरेश धस यांचं म्हणणं आहे. सध्या जेलमध्ये Gite gang versus Karad gang असं वातावरण सुरू आहे. यामुळे जेलमध्ये मोठ्या प्रमाणात राडा व्हायची शक्यता आहे. तर मंडळी, या सर्व घटनेवर आपलं मत काय हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका व वाल्मीक कराड यांच्यावर मारहाण झाली ही घटना योग्य की अयोग्य हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी रसाळ न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजसाठी एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.